हाय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पा येणार आहे, तर बाप्पाचा आवडता नैवेद्य आपण बनवणार आहोत मोदक. तर आता मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय आहे. हे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा आहे ना बारीक मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. दुसरं एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हा मार्केटमध्ये भेटतो तो आहे. नंतर हे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एकदम बारीक आहे ते. आणि त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर तूप आहे, वेलची पावडर आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. आणि त्यानंतर आहे इकडे बघा ड्रायफ्रूट कट करून वगैरे साफ करून ठेवलेले आहेत. इथे पिस्ता असाही करून ठेवलेले आहे, बदाम आहेत, काजू आहेत, हे सगळं मी एकदम बारीक कट करून ठेवलेले आहे. आणि त्याप्रमाणे आता आपण काय करणार आहोत, आता पटकन आपण म्हणजे आता आपल्याला मोदक करायला आपण सुरुवात करूया. ओके, तर पहिलं आपण गॅसवर आपण भांडं ठेवलेलं आहे, जे आपल्याला मोदक करण्यासाठी पाहिजे ते पॅन ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण प्रथम तूप टाकणार आहोत. तूप गरम करायला ठेवायचं. 2 चमचे तूप टाकलेले आहेत. तूप जरा गरम होऊ दे, भांड्याला लावून घ्यायचं असं म्हणजे, आणि या भांड्याला चिकटणार नाही पाहिजे त्यासाठी प्रथम आपण काय भाजून घेणार आहोत, रवा भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यावेळी मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. दरवर्षी मी गव्हाचे मोदक करते, ते गव्हाचे मोदक नंतर बनवणारच आहे परत, पण आता हे तुम्हाला जे ड्रायफ्रूट घालून असे वेगळ्या पद्धतीने मोदक करून दाखवत आहे. प्रथम आपण रवा टाकलेला आहे यामध्ये भाजायला. रवा हा जो आहे बारीक मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि हा पूर्ण असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत भाजायचं याला. म्हणजे मोदक बनला ना तो खाताना पण छान लागतो. आपण रवा भाजून घेऊया. हे बघा आपला रवा मस्तपैकी भाजून झालेला आहे, मस्त रवा भाजले आहे. आता या रव्याला आपण काढून ठेवूया आणि आता बेसनला भाजून घेऊया. आता आपण बेसन टाकलं आहे, त्या बेसनमध्ये पण आपण 2 चमचे तुपाचे म्हणजे टाकायचे आणि बेसनला पण मस्त भाजून घ्यायचं. आपण जसे ह्याचे लाडू करतो बेसनाचे, त्याप्रमाणेच ह्याला पण भाजून घ्यायचं. बेसन भाजताना गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर ते करपलं जातं. आणि असं मस्तपैकी आपल्या लाडवाला जसं आपण भाजतो ना तसं असं मस्तपैकी त्याला भाजून घ्यायचं, कच्चं राहिलं नाही पाहिजे. म्हणजे ज्या भाजल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते.
पण हे तुपात भाजतोय, ह्याच्या सगळ्या गाठी फोडायच्या. तर याचा कलर पण चेंज झाला बेसनचा, दिसते तुम्हाला. इकडे कसं लाईटीचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते अंधुक वगैरे दिसते. बेसन मस्तपैकी आपलं भाजून होते. लाडवाला करतो ना त्याप्रमाणे आपलं भाजून होते. ह्याच्यातल्या पुऱ्या गाठी हे करायच्या, पूर्ण मस्तपैकी भाजून घ्यायचं. त्यामुळे भाजल्यामुळेच बेसनला चव. मग आता हे बेसन भाजलेलं आहे आपलं, हे पूर्ण मस्तपैकी भाजून झाले. आता त्याच्यामध्ये आपण जो रवा भाजलेला होता तो रवा म्हणजे तो ॲड करायचा त्यात. आणि दोघांना मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये आपला जो खोबऱ्याचा किस आहे बाहेरून आणलेला तो ॲड करायचा आणि मिळून गरम करायचा. याला गॅस कमीच ठेवायचा गरम करताना. याला पूर्ण मॅश करायचं. हे दोन्ही मिक्स एकदम मस्तपैकी झालेले आहेत. आता हा गॅस बंद करायचा आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचा आणि आपण पाक करायला घ्यायचा. तर ड्रायफ्रूट आधी टाकायचं, कारण मिक्स करून घेतलं ना की चांगलं असतं, म्हणजे आपल्याला करायला सोपं जातं. आणि ह्याच्यामध्ये फक्त त्या मिल्क पावडर आणि हेच टाकायचं राहिलं आपल्याला, वेलची पावडर. ओके, आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. खाली उतरवायचं, थंड करायचं, तोपर्यंत मग आपण पाक करायचा. आता मस्तपैकी आपलं हे सारण तयार मस्त झालेलं आहे. आता याला पाक करायचा आणि ह्याच्यामध्ये पाकामध्ये ह्याला टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपली मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर यासाठी टाकायची, एकदम आपल्याला आपण हे नाही टाकत ना त्यामध्ये, मावा नाही टाकत, त्यामुळे मावा नाही टाकल्यामुळे ते एकदम मस्त मावा टाकल्या टाईपसारखे आपले हे लागतात मोदक.
ड्रायफ्रूट वगैरे सगळं आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला पाक तयार केलेला आहे आणि आता आपण काय करणार आहोत, पाक तयार करणार आहोत. एक ग्लास आपण म्हणजे अर्धा छोटा ग्लास आहे आणि छोट्या ग्लासमध्ये आपण यामध्ये अर्धा ग्लास हे पाणी टाकलेलं आहे. ओके, आणि एक वाटी आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत आणि ह्याचा पाक करून मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आपण जे सारण केलं आहे ना त्या सारणमध्ये टाकायचं आहे. हे आपला पाक होते, मस्तपैकी पाक झाला आहे. तर आपण हे पाक झाले का बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये आपण टाकलं आणि त्यामध्ये असं बघायचं, ह्याचा गोळा झाला तर समजायचं की पाक रेडी झालेला आहे. आता आपण काय करायचं, पण हा पाक आपल्या ह्या जो आपण केला आहे सारण ह्याच्यामध्ये हळूहळू मिक्स करायचा. हळूहळू ह्याच्यामध्ये एक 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 चमचा टाकायचा आणि मिक्स करायचं पूर्ण असं टाकून. एकदम हे नाही टाकायचं कारण ते पातळ वगैरे झालं तर मग आपल्याला प्रॉब्लेम व्हायला नको, म्हणून ना हळूहळू मिक्स करायचं ह्याच्यामध्ये टाकून. आता मी टाकून मिक्स कर. हे आपलं मोदकचं हे झाले. आता फक्त ह्याच्या गाठी फोडायच्या आणि नंतर साच्यामध्ये घालायचं आणि फटाफट मोदक करून घ्यायचे. तूप लावायचं आणि मोदक करायचं आणि ह्याच्यावर त्याच्यानंतर मोदक करताना आपण त्याच्यावर पिस्ता लावायचं. चला आता थोडा थंड व्हायला ठेवूया हे सारण. हे आपलं सारण किती मस्तपैकी झालेलं आहे, पटकन असं हे होणार आहे, नरम एकदम मस्त झालं आहे. आता आपण साच्याला, आपला हा साचा आहे त्याला आपण तूप लावूया आणि त्याप्रमाणे आपण मोदक करूया. हे आपण साचा पूर्ण भरलेला आहे आणि हा साचा भरलेला आहे. तर आता मी ह्या साच्यामधून आहे ना हे मोदक काढून तुम्हाला दाखवते. एक मिनिट. हे बघा, साच्यामधून आपला मोदक पूर्ण बाहेर आलेला आहे. दिसलं तुम्हाला? अतिशय सुंदर आणि मस्त मोदक झालेला आहे आपला. दिसलं आपल्याला मस्त आपले घरगुती मोदक, ड्रायफ्रूटवाले छानपैकी मोदक झालेले आहेत. दुकानासारखे म्हणजे जो हलवाईकडे भेटतो त्याच्याप्रमाणे आपला मोदक झालेला आहे. अशा पद्धतीने हे सगळे मोदक मी आता करून घेते आणि नंतर बाकीचं सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. या मोदकला आपण काय करायचं, आपले जे पिस्ता आहे ना तो एक चिटकवायचा, म्हणजे छान वाटतं. असं सगळ्या सगळ्या मोदकला आपण असं थोडं थोडं चिटकवणार, कारण ऑलरेडी आपण ड्रायफ्रूट आतमध्ये टाकलेलंच आहे, त्यामुळे हा मोदक असे अतिशय सुंदर पद्धतीने आपण असे सगळे मोदक करून घेणार आहोत.
हे बघा किती सुंदर आपले मोदक झालेले आहेत. सगळं प्रमाण कसं एक एक वाटीचं आहे आणि एक एक वाटी घेऊनच केलेलं आहे. अतिशय सुंदर आपले मोदक झालेले आहेत, हलवाईसारखे झालेले आहेत मोदक. तुम्ही पण अशा पद्धतीने करा आणि देव बाप्पाला, आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. गणपती बाप्पा मोरया. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.
हे डब्यात ठेवल्यानंतर ते सुंदर दिसतात, असं वाटतं ना हलवाईसारखे मोदक अतिशय सुंदर दिसतात डब्यामध्ये ठेवल्यानंतर.